सरपंच देशमुख यांच्या हत्येला 2 महिने उलटून गेले, अद्याप मात्र मुख्य आरोपी मोकाट आहे. पोलिसांच्या तपासावरती यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. बीडमधील मस्साजोगचे सरपंच दिवंगत संतोष देशमुख यांच्या हत्येला 2 महिने उलटून गेलेत, तरीही या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. आंधळेला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं नाही, त्यामुळे आता पोलिसांच्या तपासावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. सरकारकडून यामध्ये जाणीवपूर्वक चालढकल केली जात असून धनंजय मुंडे यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय असा आरोपही सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय.
सुरेश धस एकदा एका मोठ्या मीटिंगमधनं त्यांनी जाहीर केलं होतं की अवादा कंपनीची जी खंडणी मागितली गेली ती मीटिंग देखील सातपुडा या शासकीय बंगल्यात झाली. मग तो बंगला कोणाचा? धनंजय मुंडे यांचा. शासकीय बंगल्यातनं जर खंडणी मागितली तर त्याच्यात मंत्रीचा आशीर्वाद नाही असं शक्य तरी आहे का? आणि म्हणून मी म्हणते की पहिल्या दिवसापासनं की जोपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा होत नाही तोपर्यंत संतोष देशमुखांना आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळणार नाही. मी त्यांच्याकडे काल रात्री थेट पाठवले आहेत, त्याचे लिंकसुद्धा मी सगळ्या त्यांच्या PN पर्यंत पोचवले आहेत आणि कारवाई झालीच पाहिजे. तुम्ही मुख्यमंत्री आहात राज्याचे आणि एवढा मोठा आक्रोश होतोय, पुरावे दिले जात आहेत, तरी तुम्ही कारवाई करत नसाल तर हे कुठेतरी काहीतरी चुकतंय आणि मोठा गौडबंगाल आहे असाच प्रश्न पडायला लागतोय. न्याय मिळवून द्यायचा असता तर पहिल्याच दिवशी त्या मोबाईलचे डेटा रिकवर केला असता, त्या अवादाच्या कर्मचाऱ्यांची स्टेटमेंट्स घेतली असती. न्याय होत नाहीये आणि ते दिसतंय आम्हाला.
या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा अनेक गुन्ह्यांमध्ये फरार आहे. तो सायको असून आता राज्याबाहेर निसटला असावा असा दावाही सुरेश धस यांनी केलेला आहे.
मी थोडीशी माहिती घेतली, त्याच्या कुटुंबियाकडनं माहिती घेतली, पोलीसकडनं माहिती घेतली. हा मुलगा संभाजीनगरला पोलिसाची तयारी करायला होता, पोलिसाची, परंतु ते पोलिसाची तयारी करता करता तो गुन्हेगार बनला आणि गुन्हेगार बनल्याच्या नंतर तो सायको म्हणतात ना, एक प्रकारचा सायको झाला. त्याला आईवडिलांचं काही घेणं देणं राहिलं नाही, कुटुंबाचं देणं घेणं राहिलं नाही. तो अशाच बऱ्याच गुन्ह्यामध्ये सतत फरार राहिलेला आहे. आत्तासुद्धा तो मला वाटतं राज्याच्या बाहेर गेला असावा.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी अन्य राजकीय नेत्यांनी देखील केली आहे. करुणा शर्मा यांनी केलेले आरोप हे सत्य असावेत अशी प्रतिक्रिया देत धस यांनी मुंडेंच्या पक्षातील लोकच त्यांचा राजीनामा मागत असल्याचं सुरेश धस यांनी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी पोलिसांनी विविध स्तरावरती तपास केलेला असला तरी याचा तपास पूर्ण करण्यात आणि यातील मुख्य आरोपी फरार असल्यानं सरकारला हा तपास पूर्ण करायचा आहे की काही लोकांना पाठीशी घालून वाचवायचा आहे असा प्रश्न देखील निर्माण केला जातोय आणि यावरती सातत्यानं विरोधकांनी देखील प्रश्न उपस्थित केलाय. Bureau report, Jai Maharashtra.